दारू सोडा, संसार जोडा. परमपूजनीय शिवभक्त शेषरावजी महाराज शिरपूरकर व्यसनमुक्ती संघटना जिल्हा हिंगोली व राष्ट्रसंत श्री संतोषजी महाराज शिरपूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली परमपूजनीय शेषराव महाराज व्यसनमुक्ती संघटना जिल्हा हिंगोली व भारतीय माजी सैनिक संघटना जिल्हा हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य व्यसनमुक्ती जनजागृती अभियान, नवीन वर्षाचे स्वागत व्यसनमुक्त होऊन करूया जनजागृती अभियान दिनांक एक एक दोन हजार सव्वीस ते पाच एक दोन हजार सव्वीस या पाच दिवसामध्ये पूर्ण हिंगोली जिल्ह्यात दारू व्यसनमुक्ती अभियान राबविण्यात आले. सर्व समाज बांधवांना दारू सोडा, संसार जोडा. व्यसनातून व्यसनमुक्त होणे हाच माणसाचा पुनर्जन्म आहे. बुडते हे जन न देखेवी डोळा, म्हणून कळवळा येतो असे. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पंथे चालू जाता नपडे गुंता कोठे काही. अशा अनेक संत वचनाप्रमाणे समाजाला व्यसनातून व्यसनमुक्त होण्यासाठी मार्गदर्शन श्री हबप कुंडलिक महाराज शेळके यांनी केले. हे अभियान शांततेत पार पडले. निरोप समारोह माननीय पोलीस अधीक्षक साहेब, मुख्य पोलीस मुख्यालय हिंगोली यांना दिला. यावेळी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी भारतीय माजी सैनिक संघटना व परमपूजनीय शेषराव महाराज व्यसनमुक्ती संघटना या दोन्ही संघटनेचे अभिनंदन केले व पुढील कार्याच्या शुभेच्छा दिल्या. विशेष या अभियानामध्ये हिंगोली जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत परमपूजनीय शिवभक्त शेषरावजी महाराज शिरपूरकर महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून स्वागत अभिनंदन देण्यात आले व याच अभियानाच्या माध्यमामधून हिंगोली जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांनी तीन हजाराहून अधिक समाज बांधवांनी व्यसनातून व्यसनमुक्त झाले. असं हे अभियान दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अभियान राबविण्यात आले. या प्रसंगी परमपूजनीय शेषराव महाराज व्यसनमुक्ती संघटना जिल्हा अध्यक्ष माजी सैनिक बाबुरावजी जांबुतकर, युवा अध्यक्ष हबप कुंडलिक महाराज शेळके, भारतीय माजी सैनिक संघटना अध्यक्ष माननीय सय्यद मीर साहेब, संघटक कॅप्टन तुकाराम मुकाडे साहेब, सहसचिव माजी सैनिक पंडित हक्के साहेब या प्रसंगी उपस्थित होते. मानव सेवा ही ईश्वर सेवा. दारू सोडा, संसार जोडा. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय जवान, जय किसान, जय गुरुदेव.